निवडणुका येतात निवडणुका जातात आता जे वातावरण होत ते न्यूट्रलाइज केली चाहत्यानं त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलं मी त्या भूमिकेशी संपत नाही या अशा गोष्टी होता कामा आहेत आणि कुठेच होता कामा मित्र पक्षाचे लोक आहेत परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा काही केल्या असतील त्यांची लिखाण म्हणा वक्तव्य म्हणा किंवा चित्र अर्थात कामाने तशी माझी भूमिका मला लढाई संपली शत्रुत्व संपलं लढाई संपली शत्रुत्व संपलं परंतु ज्या करता मी त्या ठिकाणी के वक्तव्य केलं त्या गोष्टीचा विषयी माझा जो रोख आहे हे मग स्पष्ट केलंय त्या युनिफाईड डी सी आर हा जनतेच्या हिताकरता जो जितका गरजेचा आहे तेवढा नक्कीच मिळाला जात आहे माननीय मुख्यमंत्र्यांना तरी नक्की नाही परंतु ज्या युनिफायड डीसीआर हा बिल्डरांच्या दलाला मार्फत बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे तो देणारा युनिफायड डीसीआर आम्हाला नको आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी उद्या परवाच पत्र देणार आहे तर मला की ते मंगळवारांची कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटच्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मी ऑलरेडी बोललोय की आम्हाला आमच्या शहरात मित्र उत्पन्न आणणार आहे त्याच नको जंग इमारती होतील परंतु वातावरण झोपडपटी सादृश्य त्या ठिकाणी असेल आणि ते आम्हाला शरा करता असं असावं या गोष्टी माझा विरोध आहे आणि मी ही गोष्ट करून घेणार पहिली गोष्ट त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना बोललो की गावच्या लोकांची गरजेपुटी बांधलेली खरं नियमित करणं त्याच्या खालची जागा मालकी आक करणार आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला बोलले की नाईक साहेब तुम्हीच एखादा नमुनेदार वस्ती तयार करा जी तुम्हाला पसंत असेल त्याला आपण मंजुरी देऊ मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनावश्यक एफ एस वाढवून नफ्याच्या गोष्टी करणाऱ्या विकासकाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारात न मिळता एक एक गाव एक एक झोपट्टी एलआयजी याचं रूपांतर अतिशय सुंदर शहरामध्ये करताना झोपट्ट्यांची जागा सुद्धा मालकी हक्काची करावी शिडकोनी ह्या ज्या बांधलेल्या इमारती किंवा दिलेल्या प्लॉटच्या खालच्या जागा आहेत सुद्धा मालकी हक्काच्या कराव्यात जेणेकरून काळामध्ये लोकांना त्या गोष्टी त्रास होणार नाही आता पाण्याच्या बाबतीत मी बोललेलो आहे म्हणजे एकूणच आता रचनात्मक कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये कुठलं कुठलं काम करायचं याचा निश्चितपणे रूपरेखा आखली जाईल त्या भर हुकूम त्या ठिकाणी निश्चितपणे प्रशिक्षण दिलं जाईल त्यांना माझा उद्देश किंवा भारतीय जनता पक्षाचा उद्देश माननीय नरेंद्रजी मोदी यांना काय वाटतं देवेंद्र फडणवीस काय वाटतं त्या भर हुकूम त्या ठिकाणी शहराचा एकूण लौकिक वाढण्याकरता ज्या गोष्टी गरजेच्या त्या केल्या जातील आणि निश्चितपणे त्याकरता जनतेचं सहकार्य तुम्हाला सगळ्यात मोठ किंवा पत्रकारांचं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया तुमचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे आणि ते आपण यशस्वीरित्या पार साधारण तुम्ही हा विजय मिळवला नाईकांनी अनेक जय पराजय पाहिले मात्र यावेळेचा विजय तुम्हाला काय सांगून जातोय कारण मागच्या पंधरा दिवसामध्ये आपण पूर्ण राजकारण बघितलं तुम्हालाही अपेक्षित नव्हतं आता मी या विषयात भाष्य करू इच्छित नाही तर मी मग ते बोलायला गेलो ना परत सगळं परत ते पुराण सांगावलाय मग ते परत आम्हाला मग गणेश नाईक सगळ्या जुन्या गोष्टी विसरला असं बोलतो होणार नाही माझं म्हणणे मी विनम्रपणे आवाहन करू की जर चुका झाल्या असतील तर चुका कबूल करायची मी योग्य ठिकाणी बोललोय कुठल्या शाण्याने पिंड्रॉ झालं आणि मी बोलतो ना तुम्ही तज्ज्ञ लोकांशी तुम्ही तुम्हाला पत्रकारांची मोठी जबाबदारी आहे तुम्ही तज्ज्ञ लोकांशी बोला बाबा हा जो युनिफार्टीसीआर आलाय हा इतका पूर्ण वापरला तर शहराला शर पण राहणार आहे मी निश्चितपणे गांभीर्य तुम्ही आज एका वरिष्ठ आय पी एस अधिकाऱ्याशी बोललो त्यांना मी सांगितलं की तुझ्या आमचा कार्यक्रम आता हे अभिनंदनासाठी त्यांनी फोन केला होता म्हणलं अभिनंदन आता मला हे फटाके वाजून सर पसंत नाही फुलांची हुदन सुद्धा पसंत नाही घोषणा पण मला पसंत आहे कारण म्हणजे हा विजय हा ठीक आहे आपण विजय झालो कोणतरी पराभूत झाला त्याच्या जखमांवर मीठ टाकण्याकरता फटाके वाजणं मला आवडत नाही परंतु आपण आपल्या जीवनामध्ये जीवनशैली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या अनुरूप पाहिजे ऐका छत्रपती शिवाजी महाराजांनी जी त्यांच्या जीवनाची शैली वापरली त्यांनी ज्या जनतेला प्रेम निर्माण केलं त्याला अनुरूप आहे का हे विचार सगळ्यांनी केला पाहिजे ना तो नगरसेवक असो तो आमदार असो खासदार असो तो राज्यमंत्री मंत्री असो मुख्यमंत्री असो शेवटी माणसाच्या बुद्धीला निश्चितपणे मर्याद आहेत आणि माझं म्हणणं की झालेल्या चुका दुरुस्त करून कबूल करून दुरुस्त करण्यामध्ये मोठेपण आहे आणि माझं मत आहे मी मी मग काय म्हणते योग्य ठिकाणी मी बोललेलो आहे ना त्याला पिंड्रा सायलेन्स टोटल सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ झाले होते आणि ही चुकच आहे हा जर इतका युनिफाईड डी आर वापरणं म्हणजे शहराला आणण्यासारखं माझं आव्हान आहे त्या घटकाने आपल्या केलेल्या चुकीचे निर्णय दुरुस्त करावे बिल्डर धार्जिनी विकासाची भूमिका ठेवू नये ही जनताभिमुख असावी आणि हे माझं नम्र आव्हान आहे म्हणजे माझं म्हणणं कशाला का हे सगळं संपेल उद्याला आपल्यानंतर पुढच्या भावी पिढ्यांना सुद्धा या शहरात राहायचंय हे जर या शहरावर त्या लोकांचं प्रेम नसेल हे शहर जर रचनात्मक नसेल तर लोकांचं या शहरावर प्रेम राहणार नाही आणि मी सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हा पत्रकार बांधवांना बघरीनं देतो की ह्या माझ्या विषयाकरता तुम्ही सुद्धा तज्ञ लोकांशी बोलात मला माझ्या मनात कोणाच्या विषयी किंतु पर्यंत राहिलेलं आहे परंतु घडलेल्या चुका जोपर्यंत दुरुस्त नाही होत नाही तो तोपर्यंत हा गणेश नाईक पिच्छा सोडणार दादा मतलब दादा। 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 ये जो जीत आपने ये जीत नई मुंबई जनता की है जिन्होंने माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी का देश का सम्मान करने वाली जो विचारधारा उनकी कार्यधारा देखी राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इन्होंने राज्य के लिए जो भी सपने देखे हैं, वो सपने लोगों को खाली हम लोगों ने समझाए और लगातार पच्चीस साल से इस सरकार का जो भी कारोबार मेरे साथी लोगों ने किया वो जनता भी मुक्त था और अभी इस शहर में जनता को छोड़ के कोई बात होती होगी तो मुझे ना मंजूर है मैं कंसर्न लोग जो लोगों से इस सब्जेक्ट कनेक्टेड है वो लोगों को मेरा विनम्र आवाहन है कि आपने ये निर्णय लिया है ये निर्णय सही नहीं है तो, तो इस पर सबने लोगों से चर्चा करो ये बिल्डर लोगों की कोतरी भरने का डिसीजन है जनता का उसमें कोई भला होने वाला नहीं तो मेरा ये युद्ध तो रहेगा ये पॉइंट पे तो मैं छोड़ने वाला नहीं हूँ जरूरत पड़ी मैं मेरे साथी लोगों को कोर्ट में हाईकोर्ट में भेजो सुबह मैं बोल रहा हूँ कि सुप्रीम कोर्ट भी मैं कहता हूँ उसके मुताबिक ही क्योंकि जनता के भले की बात नहीं तो उस, दि, उस दिन पूरा जो संघर्ष आहे विचार, विचार का संघर्ष जरा पर्सनल किस्सेला शिकवा हे नाहीये हे संघर्ष खत दोन मुलांचा तुम्ही यामध्ये विजयामध्ये महत्वाचा रोल आहे एक संजय आणि संजय नाईक परत मागच्या दोन मुलांनी तुमची विजयामध्ये खरा साखर केली नाही हे बघत यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण बुधस्तरीय वॉर्डस्तरीय मंडलस्तरीय आणि जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचा राज्याचा विस्तार करण्याची आणि विकास करण्याची भूमिका आणि रवींद्र चव्हाण जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा तिथेच मोठा सहभाग आहे आणि सगळ्यात मोठा सहभाग आहे जो माननीय नरेंद्र मोदीजींचा आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये या गोष्टी घडल्या संजू नाईक संदीप नाईक सागर नाईक त्यांनी काम केलं असेल ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून केले आणि त्याच्यामध्ये स्पेशली त्यांना कसं का म्हणजे काय वाखांसाठी पापले यांच्यासारखे हजारो कार्यकर्त्यांनी काम है।